नमस्कार. आज दिनांक 5 मे 2024. मतदान करत असताना काय काय बघितलं पाहिजे या विषयावर आपण मागचे 2 एपिसोड बोललो. पुढचे 1 किंवा 2 एपिसोड आपण हेरिटेज टॅक्सवर बोलणार आहोत, टॅक्स रिफॉर्मेशनवर बोलणार आहोत. परंतु मला अनेक लोकांचे फोन मेसेजेस येत आहेत की मतदान झालं, ज्यांनी केलं नाही त्या लोकांसाठी सरकारने काय केलं पाहिजे. लक्षात घ्या मित्रांनो, मतदान हा लोकशाहीतला ऐच्छिक भाग आहे. मतदान केलंच पाहिजे हे जरी तत्वता योग्य असलं तरी ते कंपल्सरी करू शकत नाही. आज राजकारणाचा जो दर्जा खालावला आहे त्या अनुषंगाने अनेक लोक मतदान करायला तयार नाही आहेत असं खेदपूर्वक सांगावं लागतं. मला असं वाटतं आपल्या सगळ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण सगळ्यांनी मतदान केलंच पाहिजे, पण यासाठी निवडणूक प्रक्रियेमध्ये सुद्धा काही सुधारणा अपेक्षित आहेत. जसं उमेदवारी अर्ज भरल्यानंतर त्याची छाननी केली जाते आणि ती छाननी झाल्यानंतर जी फायनल लिस्ट ऑफ उमेदवार आहेत त्यांची एक्झाम व्हावी, त्या एक्झाममध्ये ते उमेदवार पात्र ठरावे आणि मग त्या मेरिटवर त्यांच्यात निवडणूक व्हावी. असं जर झालं तर एक चांगले उमेदवार आपल्या सगळ्यांच्या समोर येतील. त्या शिक्षित सुशिक्षित उमेदवारांना आपले योग्य कर्तव्य लक्षात येतील आणि मग त्यावर निवडणुकीत जास्तीत जास्त लोकांचा सहभाग येईल. निवडणुकीच्या उमेदवारांकडनं आधीच संमतीपत्र अथवा ॲफिडेविट साईन करून घ्यावं की ज्या 2 पक्षांच्या युती आघाड्या झाल्या आहेत त्या सोडून ते तिसऱ्या पक्षाबरोबर जाणार नाही, 5 वर्ष मी पक्ष बदलणार नाही, संघटना बदलणार नाही, याचं बंधन घालावं. नाही तर तुम्हाला आमदारकीचा राजीनामा, खासदारकीचा राजीनामा द्यावा लागेल. जर त्याचं व्हायोलेशन केलं तर काही वर्ष निवडणूक लढवण्यापासून वंचित केलं पाहिजे. यासारखे सक्त नियम केले पाहिजे की जेणेकरून उमेदवार जेवढे, राजकीय उमेदवार जेवढे सिरियस होतील त्या अनुषंगाने मतदारसुद्धा सिरियस होत जातील असं मला वाटतं.
आज ज्या पद्धतीमध्ये निवडणुकीमध्ये आरोप प्रत्यारोप चाललेत, देशाच्या बरोबर राज्याचा आणि राज्याबरोबर स्वतःच्या मतदारसंघाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जी लोक जास्तीत जास्त चांगला प्रबंध दाखल करू शकतात ती व्यक्ती माझी खासदार असली पाहिजे, असं वैयक्तिकपणे मिलिंद संपगावकरचं मत आहे. हेरिटेज टॅक्सच्या संदर्भात माझं काही वाचन सुरू आहे, त्याबद्दल क्षमस्व की मला तो व्हिडिओ करायलाही अवधी लागतो आहे, कारण की हेरिटेज टॅक्स ही संकल्पना अतिशय अवघड आहे. ती मला सोप्या भाषेत आपल्या सगळ्यांसमोर मांडायची आहे की जेणेकरून आपल्या सगळ्यांना ती संकल्पना समजेल. नक्कीच येत्या 2 दिवसात यावर मी आपल्या सगळ्यांना प्रकाश टाकेलच. तोपर्यंत स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.